नमस्कार मित्रांनो, Science Baba यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की पेसा क्षेत्रातील 17 संवर्ग पदभरतीसाठी नाशिक येथे आदिवासी उमेदवारांचं, पेसा क्षेत्रातील उमेदवारांचं बेमुदत आमरण उपोषण सुरू होतं. तर मित्रांनो, ते उपोषण आज अखेर स्थगित करण्यात आलेलं आहे. आज मंत्रालयामध्ये मुख्यमंत्र्यांसोबत या आदिवासी उमेदवारांची, आंदोलकांची बैठक होती आणि त्या बैठकीत काहीतरी एक निर्णय घेण्यात आला. त्या निर्णयामुळे हे उपोषण या ठिकाणी थांबवलेलं आहे. तर मित्रांनो, नेमकं या ठिकाणी काय निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णयाबद्दल आपण या व्हिडिओत सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, सर्वप्रथम बघूया आपण आजच्या बैठकीचं पत्र. आजची बैठक मित्रांनो होती ती बैठक महाराष्ट्र शासन आदिवासी विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नाशिक यांना हे पत्र होतं. या ठिकाणी बघा मित्रांनो, म्हणजे आदिवासी विकास विभागातून हे पत्र काढण्यात आलं होतं. हे पत्र जे मित्र होतं ते या ठिकाणी माननीय श्री JP Gavit माजी आमदार साहेब यांना हे पत्र देण्यात आलं होतं. विषय होतं आदिवासी विभागातील पेसा अधिनियम अंतर्गत भरतीविषयक बैठक आणि या ठिकाणी संदर्भ होता माननीय मुख्यमंत्री सचिवालय कार्यालयाचे पत्र दिनांक 28/8/2024चं. म्हणजे मित्रांनो, कालचं पत्र मुख्यमंत्र्यांकडून या आदिवासी विकास आयुक्तालय नाशिक या ठिकाणी आलं होतं, त्याच्या आधारेच हे पत्र काढण्यात आलं होतं. मग मित्रांनो, महोदय, उपरोक्त संदर्भीय विषयास अनुसरून सादर करण्यात येते की संदर्भीय पत्रान्वये माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी वरील विषयाच्या अनुषंगाने दिनांक 29/8/2024 रोजी दुपारी 1:15 सह्याद्री अतिथी गृह मलबार हिल मुंबई येथे बैठक आयोजित केली आहे. म्हणजे मित्रांनो, हे जे उपोषण सुरू होतं त्या उपोषणाच्या अनुषंगाने, त्या आंदोलनाच्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी आज दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी ही मीटिंग बैठक आयोजित केली होती. आपणास विनंती करण्यात येते की आपण पेसा कृती समितीचे सदस्य 5 विद्यार्थी समवेत सह्याद्री अतिथी गृह मलबार हिल मुंबई येथे 29/8/2024 रोजी दुपारी 1:15 वाजता उपस्थित राहावे. आणि मित्रांनो, सोबत मुख्यमंत्र्यांचे पत्र जोडलेलं होतं आणि हे पत्र जे आहे ते नयना मुंडे मॅडम यांनी हे पत्र काढलं होतं. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे पत्र या आंदोलकांना देण्यात आलं होतं. त्या पत्राच्या अनुषंगाने आज त्या सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी ही बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये बघा मित्रांनो, काय झालं नेमकं, तर या बैठकीमध्ये बघा आंदोलकांचे जे प्रमुख होते या ठिकाणी जीवा पांडू गावित म्हणजे JP Gavit हे एक राजकारणी व्यक्ती आहेत. ते भारताचा कम्युनिस्ट पक्ष या पक्षातर्फे सुरगाणा आणि कळवण येथून जवळपास 7 वेळा आमदार पदात निवडून आले होते. आणि मित्रांनो, या व्यक्तीने आदिवासी लोकांचे खूप कामे केले आहेत आणि त्याच अनुषंगाने यांनी या नाशिक या ठिकाणी जे काही पेसा भरतीबद्दल आंदोलन सुरू होतं त्या आंदोलनाला पाठिंबा देत स्वतः आमरण उपोषणाला बसले होते आणि त्याच आमरण उपोषणामुळेच आज या ठिकाणी बैठक लागली आणि त्या बैठकीत बघा मित्रांनो काय निर्णय झाला. बघा मित्रांनो, या ठिकाणी जे आदिवासी D.Ed B.Ed TET CTET कृती समितीचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी निवेदन दिले आणि आपल्या नेमकं आंदोलन कशा प्रकारचे आहे, मागणी काय आहे हे त्यांनी त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांना समजावून सांगितलं. त्यानंतर मित्रांनो, या बैठकीकरिता सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्या ठिकाणी मग आमदार साहेब असतील किंवा इतर जे अधिकारी, सर्व अधिकारी त्या ठिकाणी या बैठकीसाठी उपस्थित होते. या ठिकाणी मित्रांनो जर पाहिलं आपण तर हे जे आंदोलन आहे ते आंदोलन या ठिकाणी सुरू असल्यामुळे ही जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी या आंदोलकांची समजूत काढली आणि त्यांनी या सर्व आंदोलकांना, पेसा उमेदवारांना एक आश्वासन दिलं की 15 सप्टेंबरपर्यंत सर्व पात्र आदिवासी मुलांना सरकारी नोकरीची ऑर्डर देऊ असे एकनाथ शिंदे साहेबांच्या आश्वासनानं 7 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले माजी आमदार JP Gavit साहेब, भास्कर गावित साहेब, चिंतामण गावित साहेब यांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लिंबू सरबत पाजून आमरण उपोषणाची सांगता केली. म्हणजे मित्रांनो, हे उपोषण या ठिकाणी थांबवलेलं आहे. जे काही 7 दिवसापासून आमरण उपोषण या JP Gavit साहेबांनी पकडलं होतं, सुरू केलं होतं, ते आंदोलन जे आहे ते आज या ठिकाणी थांबवण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी या सर्व उमेदवारांना एक आश्वासन दिलेलं आहे की 15 सप्टेंबरपर्यंत, 15 दिवसाच्या आत आम्ही या 17 संवर्गाच्या सर्व पदांना जी काही कोर्टात केस मुळे ऑर्डर थांबलेली आहे ती ऑर्डर आम्ही कोर्टाच्या अधीन देऊन टाकू आणि सर्व आदिवासी मुलांना न्याय देऊ असं आश्वासन दिलेलं आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी या आंदोलनाची सांगता झालेली आहे. आणि आता एकच अपेक्षा करूया की 15 दिवसात या ठिकाणी फक्त आश्वासन नको तर कागदी पत्र निघायला हवं आणि त्या कागदावरती स्पष्ट उल्लेख असायला हवा की या मुलांना ऑर्डर द्यायची आहेत. आणि मित्रांनो, मला तरी वाटतं की 15 दिवस कशाला, 5 दिवसाच्या आत या मुलांना ऑर्डर द्यायला हव्या होत्या असं आश्वासन या ठिकाणी ही आदिवासी मुलं खूप कधीपासून घेऊन बसलेली आहेत. परंतु फक्त आश्वासनाचा पाऊस पडतोय या ठिकाणी, जे प्रत्यक्षात कृती काही होत नाही. मात्र या ठिकाणी हे जे आता उपोषण थांबवलं याचा अर्थ आहे की काहीतरी पॉझिटिव्ह बाजू असेल आणि या मुलांना न्याय मिळणार असेल.
आता एकच अपेक्षा करूया की हे 15 दिवस लवकर संपावे आणि सर्व मुलांना सरकारी नोकरी मिळावी. शिक्षक, तलाठी, ग्रामसेवक, वनरक्षक प्रत्येक पदासाठी या उमेदवारांची निवड व्हावी आणि सर्वांचं जीवन सुखी व्हावं, हीच आता आपण निसर्गचरणी अपेक्षा करूया. जय जोहार, जय आदिवासी.